शेंगदाणा आणि गुळाचे मस्त पौष्टिक लाडू आज आपण बनवणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, झटपट होते आणि साहित्यसुद्धा तितकंच कमी यायला लागतं आणि कमी वेळात बनते. मुलांच्या टिफिनला तुम्ही याच्यातला दररोज एक लाडू दिलात किंवा स्वतः जरी एक खाल्लात तरी तितकाच तो पौष्टिक आहे. मी दीपाली स्वागत करते तुमचं cook with Deepa and lifestyle मध्ये. चला तर मग हे शेंगदाणा लाडू कसे बनवायचे ते बघूयात. अर्धा किलोच्या प्रमाणात आपण हे लाडू बनवत आहोत, त्यामुळे इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धा किलो. जे काही तुम्ही प्रमाण घ्याल ते एका वाटीने तुम्ही मोजून घ्या किंवा अर्धा किलो 1 किलोच्या प्रमाणात जर शेंगदाणे घेतले तर तितकाच गूळ आपल्याला लागणार आहे. आता हे शेंगदाणे गॅसवरती आपण छान असे भाजून घेऊयात आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत खमंग असे आणि चांगले असे त्याला डाग पडले पाहिजेत. मोठ्या गॅसवरती जर तुम्ही हे शेंगदाणे भाजले तर वरून काळपट होतील पण आतून मात्र ते कच्चे राहतील. तर असे हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता एका ताटामध्ये मी ते थंड करायला काढून घेणार आहे. हे शेंगदाणे थंड झाले की मगच आपण याची पावडर करणार आहोत. अगदी गरम गरम जर तुम्ही वाटायला गेलात तर याची चिकट अशी पावडर होते. शेंगदाण्यातलं तेल जे आहे ते रिलीज होतं आणि पावडर चिकट अशी होते. त्यामुळे शेंगदाणे अगदी गार करायचे आणि मगच वाटायचे. आता अर्धा किलो शेंगदाणे मी घेतले होते, तर त्यासाठी इथं मी अर्धा किलो चिरलेला गूळ घेतलेला आहे. तुम्ही हा गूळ किसूनसुद्धा घेऊ शकता. आणि शेंगदाणे जे आहेत ते आता थंड झालेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्त अशी याची पावडर करून घेऊयात. 2-3 बॅचमध्ये तुम्ही असे शेंगदाणे वाटून घ्या. तर इथं बघा अशी पावडर आपल्याला करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीनं पुढचे सगळे शेंगदाणे मी इथं वाटून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर हा गूळ जो आहे तो तुम्ही किसूनही घेऊ शकता. मी तर चिरून घेतलेला आहे, त्यामुळे याच्यामध्ये थोडेफार असे गुळाचे छोटे मोठे खडे आहेत. आणि हे साहित्य आपण व्यवस्थित असं हाताने मिक्स केल्याच्या नंतर मिक्सरला फिरवून घेणारच आहोत, पण त्या अगोदर हे साहित्य जे आहे ते पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर मिक्सरचं एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे सारण जे आहे किंवा हे जे साहित्य आहे ते थोडं थोडं घालून मिक्सर चालू बंद चालू बंद करत असं 3 ते 4 वेळेला करायचं. म्हणजे हे साहित्य व्यवस्थित असं एकजीव होतं. गुळाचे जे काही छोटे मोठे कण आहेत ते व्यवस्थित त्याच्यामध्ये वाटले जातात आणि हे सर्व साहित्य एकजीव असं होतं. तर इथं पाहू शकता की 2 ते 3 बॅचमध्ये मी हे साहित्य वाटून घेतलेलं आहे आणि मस्त याचे लाडू आता वळले जातील, कारण अशी व्यवस्थित अशी मूठ आवळली जाते. तर सगळं साहित्य असंच मी आता वाटून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण याचे लाडू वळायला घेऊयात. बिलकुलही तुपाचा वापर आपण इथं केलेला नाही.
आणि आरामात हे लाडू 1 ते 1.5 महिना टिकू शकतात. तर असे हे लाडू मस्त असे वळून घ्यायचे आहेत. पाकातले लाडू तुम्हाला बनवायला जर अवघड वाटत असतील तर अशा पद्धतीनं हे तुम्ही झटपट लाडू बनवू शकता. तर किती छान असे लाडू इथं वळले जात आहेत. फार काही कष्ट आपल्याला याच्यासाठी घ्यावे लागत नाहीत. तर अशाच पद्धतीनं सगळे पुढचे लाडू मी आता वळून घेणार आहे. तुम्हाला जसे आवडतील तसे छोटे मोठे त्या पद्धतीनं तुम्ही इथं बनवू शकता. शेंगदाणे ज्या वेळेला मी भाजले तर त्यावेळेला मी शेंगदाण्याच्या वरची साल काढलेली नव्हती. तुम्हाला जर काढायची असेल तर ती तुम्ही काढून घेऊ शकता. तर अर्धा किलो शेंगदाणे आणि अर्धा किलो गूळ यापासून टोटल आपले 1 किलोचे लाडू तयार झालेले आहेत आणि 28 ते 29 लाडू इतके आपले बनवून तयार आहेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर cook with deepa and lifestyle ला like, share आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात नवनवीन रेसिपीजसह cook with Deepa and lifestyle मध्ये. धन्यवाद.